भारतामधील cricket ची पंढरी हे मुंबईला समजले जाते. त्यामुळे मुंबई क्रिकेट संघटनेच्या निवडणुकीमध्ये जोरदार लढाई पाहायला मिळाली. मुंबई cricket च्या अध्यक्षपदी ajinkya naik हे बिनविरोध निवडून आलेत. एमसीएच्या उपाध्यक्षपदाच्या निवडणुकीमध्ये जितेंद्र आव्हाड यांनी बाजी मारली. आव्हाड यांनी नवीन शेट्टी यांचा पराभव केलाय. एमसीएच्या कार्यकारिणीपदी मिलिंद नार्वेकर यांची नियुक्ती झाली. निलेश भोसले, विघ्नेश कदम यांचा सुद्धा विजय झाला.
नाही बघा, असं कुठल्या गटतडामध्ये जिंकून आले असं मला वाटत नाही. हा मैदान क्लब सेक्रेटरीजचा विजय आहे, मेन वुमेन क्रिकेटर्सचा विजय आहे आणि मग आमचे जे क्लब सेक्रेटरीज आहेत हे योग्य लोकांना निवडून देतील अशी सगळ्यांना एक आशा होती आणि त्यांनी आज या निर्णयातनं दाखवून दिलं.
पण काल जी एक लिस्ट आली होती ती म्हणजे शरद पवार पॅनल आणि आशिष शेलार पॅनल, पण आज जवळपास आपलं तुमच्या पॅनलमधील लोक जवळपास चेंज झाली, काय सांगाल त्याबद्दल?
बघा, मला दोन्ही पॅनलनी सपोर्ट केला होता. दोन हजार बावीसला सुद्धा मी जेव्हा सेक्रेटरी झालो होतो त्या दोन्ही पॅनलनी मला सपोर्ट केला होता. cricket साठी मी एक सामान्य कार्यकर्ता म्हणून काम करतो तेव्हा चांगल्या लोकांना आमचे क्लब सेक्रेटरी सपोर्ट करतात. त्याचाच एक भाग या निवडणुकीत पण दिसण्यात आला, म्हणून मी अनपोज जिंकून आलो आणि जे योग्य कॅन्डिडेट होते त्यांना आमच्या क्लब सेक्रेटरीजनी आज मतदान केलं.